Rahaupdatenews.
Jalgaon police कर्मचाऱ्यांना नव्या दुचाकीचं तसेच चारचाकी वाहनांचे लोकार्पण. पोलीस अधीक्षक डॉक्टर महेश्वर रेड्डी यांच्या हस्ते हिरवे झेंडे दाखवून तसेच पूजन करून पोलीस कर्मचाऱ्यांच्या दुचाकीचं चार चाकीचे उद्घाटन. वेगवेगळ्या गुन्ह्यांचा तपास कामासह वेगवेगळ्या कामांसाठी होतो पोलीस कर्मचाऱ्यांकडून दुचाकीचा वापर. जळगाव जिल्हा पोलीस दलाच्या वतीने पोलीस कर्मचाऱ्यांसाठी दुचाकी तसेच चारचाकी वाहनांचं लोकार्पण करण्यात आलं. पोलीस अधीक्षक डॉक्टर महेश्वर रेड्डी यांच्या हस्ते पूजन करून, श्रीफळ वाढवून तसेच हिरवी झेंडी दाखवून दुचाकी तसेच चारचाकी वाहनांचं उद्घाटन करण्यात येऊन पोलीस कर्मचाऱ्यांना वितरण करण्यात आलं. पोलीस कर्मचाऱ्यांना गुन्ह्यांच्या तपासासह शासकीय वेगवेगळ्या कामांसाठी वाहनांचा वापर होत असतो. याच वाहनांचं आज वितरण करण्यात आलं. Bureau report, Murad Patel, Chalisgaon, Jalgaon.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.